नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर आज 12 एप्रिल 2025 रोजीचा शनिवारचा आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो आहोत. हा बाजार सकाळी 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर पडतो मित्रांनो बाजार. पूर्ण कलरमध्ये बाजारात जोड्याला येतात. यांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण. हे जाणून घेण्याअगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवट नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
राम राम.
राम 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 राम.
हे ते आमच्या दाजीचे फोटो.
कसे दाताला आहे?
दादा दोन आदत.
कोणता दोन आहे?
पलीकडे आदत आहे, दोन आहे आदत.
अलीकडला दोन, पलीकडला दोन. काय म्हणाले हो याची?
31.
31 सांगायली का?
कामाला लावून देऊ.
काम आले की मला चांगले आहेत, पूर्ण खात्री.
काय लावून देऊ. बैलगाडला, नांगराला, वकराला, कायला लावून देऊ.
काय मारणार गिरणार काय?
मारणं पूर्ण घुलणं आपल्याकडं.
बर.
नाही दाजी, तिथं आहे. गोरे दाखव. नाही तुम्हाला तकलीफ होते.
तर बघा मित्रांनो, आदत दोन दातमध्ये वासरं आहेत. 1,30,000 किंमत सांगायली. तर चांगली ते एकदम टॉपची इथं काम आले की मला पूर्ण खात्री राहील.
एकराला मारले ते वापस.
बरं बरं. गाव कोणतं?
हाडोळी. हाडोळी बाबा.
हाडोळी बाबळगाव. शिंग शिंगोटी मस्तक ह्याच्यात सारखे इथं.
द्या वापस तिथं. ये बरं बंद पाहिजे काय परत वापस जाऊन मोकळं व्हायचं.
नाव काय बाय तुमचं? बरं, नंबर काय तुमचा?
87 67 58 80 65.
87 67 58 80 65. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
कुठले सोयरे हो गोरे? गटंगरायचे आहेत का? काय आहे दाताला?
आदत आहे तू.
दोन्ही आदत आहे? दोन्ही जोड एकाच गावचे आहेत का? बरं. काय सांगायला याची?
170.
170. कामाला की मला लावून उभाटा घ्यायची, पूर्ण खात्री.
लावून हो वाट्या. पूर्ण खाते.
दोन्ही तुमचेच आहेत का? इकडे तुमचेच आहेत का? हे कसेच बाय दाताला?
हे चार चार.
चार चार आहेत का? बघा मित्रांनो, ढवळे देवणी कलरमध्ये आहेत, वाननेर आहेत, चार चार. काय सांगायला याची?
ह्याचे 41.
140. कामाला की मला चांगली आहेत.
कामाला लावून द्यायचे कशाला?
बरं बरं. काय मारणार गिरणार काय नाही? बरं. नाव काय हो तुमचं?
संभाजी तुळशीराम इंगळे.
बरं बरं. नंबर काय?
86055 74685.
86055 74685. तुमचं नाव काय बाय? तुमचं नाव काय?
हनुमंत विठ्ठल पवार.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
920914 58 14.
920914 58 14.
काय येतो दाताला?
दाताला आले.
जुटलेत का? काय सांगाल याची?
160.
1.60. कामाला कसे तो?
कामाला चांगले.
चांगलेत. उभा राहून लावून घ्यायचे. पूर्ण खात्री कामाची जी.
खात्री.
गाव कोणतं म्हणले?
बोरी.
झरीबोरी.
घरी बोरी.
का मारणार गिरणार काय नाही ना?
काय नाही, काय नाही, खात्रीचे.
पूर्ण खात्री. नाव काय आहे तुमचं?
राजूभाऊ विश्वनाथ अप्पा संगेकर.
बरं, मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
9604 75 17 56.
9604 75 17 56. ठीक. हे काळ्यापासून आहेत का आपले? काळे काय दाती?
काळे दोन दोन जात आहेत.
दोन दोन. किमतीला काय म्हणाले त्याचे?
त्याची मला 1.15.
1.15. आणि यायची त्या वासरायची?
वासायचे 95.
95. दाती काय ते?
ते आदत आहेत.
आदत आहेत. हे कसे दाती?
ते 6-7 आहेत.
सहा सहा झालेत का? याचे काय दाम सांगायले?
त्याची 1.25.
1.25. कामाला की मला उभा राहून लावायचे.
हो, उभारून लावायची काय?
हे झालेले आहेत का दाताला?
हो दादा, आले.
याची काय सांगायले?
याची 1 लाख.
1 लाख सांगेल. तर बघा मित्रांनो, जांभळ्या कलरमधले 1 लाख. कामाला उभा राहून लावून घ्यायचे.
हो, कमी जास्त काय काय नाही.
बरं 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 बरं. हे काळा सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे त्याची 52.
52,000. दाती काय आहे?
दोन दात.
दोन दात. आणि पलीकडे गवळे?
त्याची 1.5 लाख.
1.5 लाख. सहा सहा आहेत का चार चार आहेत?
6-6.
सहा सहा आहेत ना? कामाला की मला उभं राहून चालत आहे. हे सिंगल आहे का लाल? ठीक आहे. याची काय सांगायली? 50 सांगायले का? कामाला सांगायला ना? आपली दावून उनजोडीची ना? आपला नंबर काय?
88 88 00 70 30.
88 88 00 70 30. दर बाजारात ना?
दर बाजार.
कुठले?
भाटेपुरी,
भाटेगुरी. कुठे आहे ती?
रामनगर, तालुका जिल्हा जालना.
जालन्या साईडची आहेत का? जुटलेत का?
हा.
जुटलेत दाती?
हा, झोपले.
बरं, काय म्हणाले याची?
ते सव्वा.
1.25 लाख सांगायले का? तर बघा मित्रांनो, जालना साईडचे गंगाखेड बैल बाजारात बैल आले तर जुटलेले तर शिंगशिंगोटी अंगादांडाला सारखे 1.25 लाख रुपये सांगले. किती एकच जोडी आणली का हो?
हा, सहा आणले.
सहा आणले का? दुसरे कुठे आहेत?
किती?
हे चार आहेत का इकडे? बर बर बर. नाव काय हो तुमचं?
विकास संतोष गावडा.
बरं, नंबर काय तुमचा?
9730 99 94 60.
9730 99 94 60.
60.
व्यापार करता का?
हो.
बरं. या लाल कंधारीची काय सांगेल याची?
लाल कांदा.
हां, 21.
21.
आणि ते ढवळे?
ते एक एक 21.
21 त्याची बी. च्या साईला साई कामाला गिमाला चांगले तर काय मारणार गिरणार काय नाही ना?
हो, सगळं
बरं, ठीक.
गरीब आहे.
कुठले तो हे?
कौसडी.
कौसोडी. दाती काय आहेत?
सहा सहा.
सहा सहा. काय म्हणाल याची?
याचे 1.5 लाख.
1.5 लाख. कामाला गिमाला ह्याला चांगले आहेत.
कामाला चांगली उभाटे हाणायची समजा.
उभाटे. आणि एकच जोड आणला का आपण?
हा, एकच आणला.
बरं बरं. नाव काय हो तुमचं?
रामचंद्र लिंबाजी दगड.
बरं, नंबर काय तुमचा?
8080427882.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, होते ना.
ठीक.
कुठले सोय रे? कुठले?
सर.
बरं, काय सांगेल याचे?
31.
1.30. तर बघा मित्रांनो, जांभळ्या कलरमधले खुजाराशीचे गोरे आहेत. 1,30,000 सांगेल इथं. कुट्याला गिट्याला सारखे इथं.
मामाचा घ्या फोटो काढून.
गरीब आहे तो.
जुटलेत का हो?
नेमके दाती याचे.
नेमके दाते आले की कामाला गिमाला चांगले आहेत.
हा, कामाला नंबर एक पहिले इथं.
बरं, गाव कोणतं म्हणले?
कसर.
कसर कुठे येते?
पर जिंतूर.
जिंतूर, झरीबोरी जिंतूर. बरं बरं, नाव काय तुमचं?
दत्तराव भोसले.
बरं बरं, नंबर काय तुमचा? Mobile number, mobile number.
8329 88 48 65.
8329 88 48 65. व्यवहारात होते ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होते ना?
हो.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं बरं बरं, ठीक आहे. हां, शेख राजूरचे आहेत का?
शेख राजू.
दाताला काय आहे तू?
सास आहे.
दोन्ही सास आहेत का? ते बी तुमचंच आहे का?
नाही, ते नाही.
हे दोनच आहेत का?
हां.
कामाला गिमाला कसे आहेत?
कामाला येऊ बरोबर.
उभा ठाण्याचा का मारणार गिरणार काय?
नाही, काय नाही.
काय नाही ना? काही किंमत काय सांगेल याची?
1.60.
1.60. व्यवहारात होते ना बाया कमी जास्त?
हां.
नाव काय तुमचं?
मोतीराम शामराव विखे.
नंबर काय तुमचा?
9158 2715 09.
9158 2715 09. हे कुठलं बाय?
चॅनल कुठला आहे?
इथलंच आहे, सुनेवा साळ्याचे.
ते बाबुळगावचं आहे.
कुठलं? कोणता बाबूळ?
ते उमरी बसले.
उमरी बसलं का? काय सांगेल याचे?
याचे 55 सांगितले.
55. उठला जाता ना?
हो.
बरं बरं, कामाला गिमाला चांगलं चालते ना?
सगळीच गॅरंटी.
मारणार गिरणार काय नाही ना?
नाही.
बरं, एकच आहे काय?
हो.
बरं बरं, नाव काय बाय तुम्ही?
कनाय गणेश धुमाळ.
बरं, नंबर पाठाय का?
हो.
सांगा की.
87 67 45 16 11.
87 67. बरं बरं, व्यवहारात होईन कमी जास्त.
हो.
ठीक. गावचे दोन्ही आहेत ना? जोडला जोड आहे.
जोडच घरचेच आहेत आपण.
बरं बरं, घरचे आहेत का? काय सांगेल वयचे?
ते सांगा एकदा.
एकदा सांगेल. कामाला गिमाला सांगलीत ना?
लावून घ्यायचे, फुल गॅरंटी भरते, काहीच नाही, लहान लेकरं.
लावून घ्यायचे, मारणार गिरणार काय नाही ना बाकी? शेतकरी का आपण?
हो, शेतकरी शेतात.
बरं बरं बरं, नाव काय हो तुमचं?
आमचं नाव गजानन.
बरं बरं, गाव कोणतं?
असेच.
हासेगाव. बरं, नंबर काय आहे तुमचा?
90 21 26 40 27 27.
90 21 26 40 27. ठीक आहे. हे जोड आहे का? कुठले ते?
पिपळा.
पिपळा कोणता? जरीबोरी पसलाच का? बरं बरं, काय जुळले दाताला? बरं, काय सांगायला याची किंमत? काय सांगायला?
किंमत 1.5.
1.5 सांगायले. कामाला गिमाला चांगली चालतात ना?
सगळी गॅरंटी.
मारणार गिरणार काय नाही?
काहीच नाही, सगळी गॅरंटी.
व्यापारी का तुम्ही? शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी का? नाव काय आहे तुमचं?
लखन काजळे.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
8208698110.
बरं, हे कोणाचे?
हे आपली तिथे.
ह्याचे काय सांगितलं बाय?
याची 21.
21. जाते काय ते?
6 6.
दोन्ही सास आहेत का?
हो.
तुम्ही कुठले?
आम्ही पिपळा झरीबोरी.
पिपर झरीबोरीकडले काय? बरं बरं, कामाला ह्याला चांगले का?
हो, चांगली.
तुम्ही शेतकरीच ना?
हो.
बरं, नंबर काय हो तुमचा?
74 98.
74 98.
86 85.
86 85 82.
82.
ठीक आहे.
व्हिडिओ टाकू.
काय आहे दाताला हे?
जाताना दोन दोन रुपया.
दोन्ही दोन दोन आहेत का?
हा, आम्हाला पक्की
कामाला पक्के असतील का? मारत गिरत काय?
मारत गिरत काय नाही.
काय नाही, पूर्ण खात्री ना? काय दाम सांगायचे याचे?
1,70,000 रुपया.
1,70,000 सांगायले. कामाची गिमाची पूर्ण खात्रीची आहे.
कामाची गॅरंटी.
गाव कोणतं आहे आपलं?
आपलं गाव कारेगाव.
कारेगावचे आहेत का? बरं बरं, नाव काय तुमचं?
नाव संतोष बालाजी.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
7378.
73 78.
556204.
55 62 04.
04.
तर बघा मित्रांनो, दोन दोन दाती गोरे इथं 1.70 सांगायले इथं, एकदम खात्रीचे आहेत, पूर्ण कारेगावचे आहेत, पूर्ण गॅरंटी राहील कामाची याची. तर बघा मित्रांनो, कुठले सोयरू?
उपर घ्यायचे.
हिप्पर का?
हो.
काय सांगायला याचे?
2 लाख.
दाती काय आहेत?
6 6.
ते बी तुमचेच आहेत का?
हो.
ते काय दाती?
ते आलेच.
त्याची काय सांगायले?
त्याची 1.5 लाख.
1.5 लाख. कामाला गिमाला चांगली आहेत ना?
हा.
कामाला गिमाला चांगले आहेत, पूर्ण खात्री आहे.
हा, कामाला चांगली गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
बरं बरं, नाव काय तुमचं?
संजय पवार.
नंबर काय, मोबाईल नंबर तुमचा?
74 99 84 16 96.
74 99 84 16 96. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.